मी विजय बागडी पाटील गाव संख तालुका जत जिल्हा सांगली मी जत विधानसभा अपक्ष उमेदवार व माजी जिल्हा परिषद सदस्य येत्या दोन दिवसामध्ये जत तालुका येथे जनशक् जन स्वराज्य जन शक्तीचा जनसंपर्क कार्यालय उद्घाटन होणार आहे त्या कार्यक्रमासाठी माननीय आमदार विनय साहेब व कदम साहेब व तसेच आपले मित्र बसवराज पाटील साहेब व त्यांचे सर्व पदाधिकारी आवर्जून उपस्थित राहणार आहे आणि खास करून एक मी में मेसेज देणार आहे सर्व लोकांसाठी और सर्व आपल्या असंत परिषदेतील लोकांसाठी मी जनसुराज्य शक्ती हा पक्ष जॉईन करणार आहे पक्षामध्ये सामील होणार आहे आणि आपल्या माननीय आमदार विनय साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार आहोत आणि पक्ष जे सांगेल व साहेब जे सांगेल त्या कामासाठी आम्ही कटिबद्ध आहे आणि खास करून संघ विभागातील लोकांना या कार्यक्रमासाठी मी आमंत्रित करतो व निमंत्रण देतो आणि आपल्या हे जनसरा शक्ती पक्षाचे मेसेज संदेश हे गावोगावी पोचलेले ऑलरेडी प्रभाव आहे आणि पुढे पण राहील आणि आम्ही सर्व ताकदीने मिळून हे प्रभाव वाढण्यासाठी मी कटिबद्ध आहे म्हणून मी असं जाहीर करतो आणि संपतो